पहिल्यांदा आपली पूजा आहे ना आज पार्लरमध्ये पूर्ण मेकअप करते आणि डोळ्यांचा बराच मेकअप आज तिने फक्त पहिल्यांदा केलेला आहे. आमचा शिव आज मस्त कृष्ण बनलाय, किती छान दिसतोय, क्यूट क्यूट. तोंडात बोट नाही घालायचं. बासुरी कशी धरली होती, वाजव, वाजवता येते का? नाही वाजत का? <laughs> मस्त दिसतोय ना. शाळेत गेला होता तू? शाळेत गेला होता स्कूलमध्ये? हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
इथे ये, झोप्यावर बसून काढायचं.
मी ना माहेरी आली आहे, पार्लरमध्ये जायचं आहे, पण म्हटलं चला शिवला अंशूला भेटू. अंशू रडते, ते आवडते ना तिचं, त्याच्यामुळे. पण शिव खूप छान दिसत होता म्हणून त्याचं थोडंफार तुम्हाला दाखवलं.
शिव इकडे ये ना.
शिव आजी काय म्हणते बघ.
झोक्यावर बसून काढायचंय त्याला, इकडे बोलव.
बस. शिव खूप छान मस्त कृष्ण बनला आहे.
बासरी कुठे हातात?
आणि स्कूलमध्ये आज सर्व मुलं आले होते का कृष्ण बनून? सर्व मुलं आले होते का कृष्ण बनून?
असा नीट बस, नीट बस.
मस्त दिसतोय छान.
बासरी आणू का गं? पाय असे खाली थोडा पुढे ये, पुढे ये. थोडा पुढे ये. हा, या आता बस.
अंशू पण राधा बनली होती, पण अंशू रडते, कपडे काढते ती. तिने सर्व काही मेकअप उतरवला आहे आणि मी उशिरा आली ना, त्यामुळे तिला काही दाखवता येईना. रडते का ती?
ती रडत होती, तीच घातली काही काही काढलं.
हा का, जाऊ द्या मग, म्हटलं चला.
ती बोर झाली असेल सकाळी.
मस्त दिसतोय, एकदम क्यूट दिसतोय ना आमचा शिव. लहानपणी राहुल पण असाच जायचा स्कूलमध्ये कपडे वगैरे घालून, त्याचे पण मी फोटो काढायची. आयब्रो केल्या का?
नाही.
लेन्स लावली का? एक वेगळा एक वेगळा आहे.
हा ना, दुसऱ्यामध्ये लावायची ना.
इकडं कर. लाव, पहिल्यांदा लावली ना लेन्स, कसं वाटलं लावताना?
डेंजर. आता बघशील ना. मला नॉर्मली तीनदा ट्राय करून झालाय, टाइमपास राहिला.
ए टाइमपास करू नको, पटापट. मी धरू का?
नाही.
वरती वरती उघड हळूहळू. <laughs> खूप हौस लेन्स लावायची, खूप हौस होती. झाली का हौस पूर्ण? <laughs> हा व्हिडिओ येतोय तुम्हाला 26 तारखेचा, श्रावणी सोमवारच्या दिवशी शूट केलेला. बऱ्याच ताईंना हा व्हिडिओ बघायचा होता. आईच्या घराच्या पाठीमागेच पार्लर आहे ना, तर मी 5 मिनटं आईच्या घरी गेली, तिथं शिवचे फोटो काढले आणि त्यानंतर मग पार्लरमध्ये आली. तर पूजाला आहे ना रेड बांगड्या हव्या होत्या, त्यामुळे मला पुन्हा मार्केटमध्ये यावं लागलं बांगड्या घेण्यासाठी.
पूर्ण बंडल देऊन टाकू, 130 रुपयाला बंडल येऊन जाईल.
किती त्या बंडल?
3 डझन आहे.
30 मध्ये.
हा, 20 रुपयाचा फायदा होईल.
होईल, पण मग माझ्या हाताला नाही.
200 आहे ना तुमच्या हाताला पण 200.
पूजासाठी बांगड्या घ्यायला आली इथे मी रेड कलर मध्ये वेल्वेटच्या, म्हणजे काचच आहे ना ती, काचेच्या आहे ना?
मेटल.
मेटल आहे का? काचमध्ये नाही का वेल्वेट?
त्याच्यामध्ये येईल ना.
मग काचेमध्ये दाखव ना. प्लेन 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 काचमध्ये. प्लेन मध्ये
वेल्वेट नाही ना, मग वेल्वेट कसं आहे प्लेन मध्ये?
नाही येणार का? बरं दे, चाल ह्याच दे, चल. या पण होत्या. बांगड्या घेऊन मी पुन्हा पार्लरमध्ये आली आणि आईच्या घरी मी गेली होती ना, तर मला आधी माहितीच नव्हतं शिवकृष्ण बनलेला आहे आणि अंशू राधा त्यांनी खूप छान मस्त मेकअप केलेला होता. आधी माहिती असतं मला तर मी त्यांचं फोटोशूट व्हिडिओ काढलेच असते. आणि अर्चना पण कामात होती, अंशूचे कपडे वगैरे काढत होती, त्यामुळे तिच्याशी पण जास्त बोलायला जमलं नाही. काल मला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की अर्चना तुमच्याशी बोलत नाही का, तर असं काहीच नाही, आमचं काही भांडण वगैरे झालेलं नाही, आमचं छान जमतं, पण सध्या मी पण जास्त बिझी आहे आणि ती पण कामात होती. अजून काही पूर्ण झालेला नाही पूजाचा मेकअप, पूर्ण झाल्यानंतर आहे ना दाखवते तुम्हाला. थोड्या थोड्या क्लिप मध्ये मध्ये दाखवल्या. पहिल्यांदा आपली पूजा आहे ना आज पार्लरमध्ये पूर्ण मेकअप करते आणि डोळ्यांचा बराच मेकअप आज तिने फक्त पहिल्यांदा केलेला आहे. ती म्हणत होती माझ्या डोळ्यांना आज जास्त मेकअप केला आहे, डोळे पण मला काहीतरी म्हणत असतील किती करती मेकअप डोळ्यांना. <laughs> लग्नात तर करायचाच आहे, पण आजपर्यंत तिने असा एवढा प्रॉपर मेकअप पार्लरमध्ये नव्हता केला.
छान दिसतोय पण.
हां, पण खरंच मस्त दिसते. आणि लेन्स पण पहिल्यांदाच लावली आहे, खूप हौस होती तिला खूप दिवसांपासून. <laughs> लग्नाच्या आधीच लेन्स घेतली नव्हती. आम्ही ज्या पार्लरमध्ये आलो ना ते पार्लर आमच्या घराजवळच आहे. कायम मी आणि पूजा इथेच येत असते, म्हणजे घराजवळ असल्यामुळे ना जवळ पण पडतं. आणि जी मुलगी मेकअप करते ना तर ती पण खूप छान मस्त मेकअप करते. तर पूजाचा लग्नाचा मेकअप पण आम्हाला तिच्याकडेच करायचा आहे, त्यामुळे मग आधी ट्रायल घ्यायची होती ना, म्हणून मग आज पूजाने फोटोशूट करण्यासाठी तिच्याकडेच मेकअप केला आहे. आणि खरं सांगते खूप छान मेकअप केला आहे भारतीने. ती खूप कमी वयाची पण खूप टॅलेंटेड आहे आणि आमच्या रिलेटिव्हमधलीच आहे. एकदम साधी सिंपल आणि पार्लर पण तिचा जास्त काही मोठं नाही आहे, छोटं आहे, पण खूप मस्त मेकअप केला तिने. तुम्हाला मी पूर्ण झाल्यानंतर दाखवेलच. काय म्हणती?
अशा कपड्यांमध्ये इतका वेळ मी बसले नसते मेकअप होईपर्यंत. बरं झालं.
हे बघ पूजा अशा केला, छान आहे ना,
छान वाटतंय बघ सेट. छान वाटतोय.
खूप सुंदर दिसते.
घालते बसल्या बसल्या.
घे.
अरे हे कापते का? काय हा धागा.
राखी पूजाला मी ना रेड कलरच्या बांगड्या घेऊन आली होती, त्यामध्ये ना तिने मोतीवाल्या बांगड्या मिक्स केल्या आहे. खूप छान मस्त सेट तयार झालेला आहे. तर तिच्या हाताला पण खूप सुंदर दिसत आहे ना. खरं तर हिरव्या ग्रीन कलरच्या असतात ना काचेच्या, त्या घालायच्या होत्या, पण त्या या साडीवरती सूट झाल्या नसत्या ना, म्हणून मग मी मेटलमध्ये रेड कलरच्या घेऊन आली. आणि पूजाचे केस आहे ना खूप सिल्की आहे, तर तिचे केस लवकर कर्ली होतच नाही आणि झाले तर ते थोड्या वेळाने पुन्हा सरळ होऊन जातात, पण तरी पण तिने ना केस कर्ली केले तर छान दिसत होते. म्हणजे अंबाडा वगैरे गजरे काही लावायचे नव्हते तिला. आणि आम्ही त्या दिवशी नाशिकवरून हाराचे सेट आणले होते ना, तर पूजाला ह्याच फोटोशूटसाठी लागत होते. तसंही तिचं पुढे लग्न आहे तर कोणत्याही फंक्शनला ती पुन्हा हे वापरू शकते. तर 2 सेट आणले, बऱ्याच त्यांना आवडले ते. वरती तिने हा घातला तर तिला खूप छान दिसला. आणि त्यावरती ना हे झुमके घालणार होतो आम्ही, पण ते काही सूट होत नव्हते, तर मग जे घेतले होते ना त्यावरती तेच तिने घातले, तर हे ना मॅच होत होते. हारासोबत जे होते ना झुमके ते खूप छोटे छोटे होते, त्यामुळे मग ते नाही घातले. तर हे मोठे घेतले होते आम्ही, 175ला घेतले होते. हे पण सेपरेट खूप मस्त दिसत आहे आणि कर्ली पण केस पण तिला छान दिसत आहे, सूट होत आहे. पूजाचे केस बऱ्याच ताईंना खूप आवडतात, तर ती केसांना काय लावते बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केलेले आहे. पूजाच्या केसांना मी आठवड्यातून 2-3 वेळा आहे ना खोबरेल तेल लावते आणि मी एक आयुर्वेदिक तेल बनवलेलं आहे ते पण तिला लावत असते. त्याचबरोबर केसांचं सिरम आणलेलं आहे तेही ती वापरते, त्यामुळे तिचे केस आहे ना असे दाटसर आणि लांब सडक दिसत आहे. तर तिचे केस खूप लांब असतात, पण ती केस आहे ना कापत असते, कारण खूप जास्त मोठे केस आहे ना तिला सांभाळायचा खूप कंटाळा येतो. 10वी 12वीला तिचे केस आहे ना कमरेच्या खाली होते, पण त्यावेळेस पण तिने ना कापले होते, कारण तिला आहे ना एवढे मोठे केस आहे ना विंचरायचा खूप कंटाळा यायचा त्यामुळे. आता हे बघा दोन्ही पण हाराचे सेट आहे ना तिने घातले तर खूप छान दिसत आहे. आणि पायामध्ये पैंजण घालते ती आता. तिने माझी साडीची ना नऊवारी नेसलेली आहे, तुम्हाला पुढे दाखवेल मी. मला तर देवदासमधली दिसत आहे माधुरी दीक्षित. <laughs> अजून कोण आहे तिच्या जोडीला? कोण होती ग? ऐश्वर्या राय नको, ऐश्वर्या राय लई स्मार्ट आहे.
मम्मी स्मार्ट नाही का?
<laughs> आहे पण एवढी नाही तिच्या एवढी.
काय मम्मी अगं,
आता तुला सांगतील ना ताई मावशी कमेंट करून पूजा कशी दिसते. पूजाची मी थोडीफार आहे ना बसल्या बसल्या मस्करी करत होते. आता हे बघा पूजाचे केस पूर्ण कर्ली केलेले छान दिसत आहे. आणि मॅडमचं बघा काय चालू आहे, हातावरती मेहंदी काढते मॅजिक कोनने. एका ताईंनी तिला कमेंट केली होती की हातावरती कोणतं स्टिकर लावलं.
मग त्याला कलर करावा लागेल बघ.
छान वाटत आहे हे पण, काय बनतो
दिसते मम्मी, ही परफेक्ट आहे, ही स्टिकर.
दिसते आहे. कपाळावरती टिकली लावल्यानंतर वेगळाच लुक येतो ना. जवळपास पूजाचा मेकअप होत आलेला होता. आता शेवटची नथ बाकी होती घालायची. नथ घातल्यानंतर तिचा आता संपूर्ण मेकअप तुम्हाला मी दाखवते. आणि आम्ही ती मोराची आकाराची नथ आणलेली होती ना, ती खूप छान दिसत होती पूजाला.
आत्तापर्यंत पूजाचं नाक आम्ही 4 ते 5 वेळेस टोचलं, पण ते नाक आहे ना पुन्हा बुजून जातं आणि तिला नाक टोचण्याची खूप हौस आहे. पण आता आम्ही तिला प्रेसचीच मोराची नथ घेतली, तर हे बघा किती छान दिसते ना तिने घातल्यानंतर.
कशी दिसते मी
छान.
सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
चला तर आता आहे ना बाहेर तर खूप मुसळधार जोराचा पाऊस चालू आहे, गाडी पण आलेली होती आणि आम्ही चाललो आहे आता एका ठिकाणी जिथे गणपती बाप्पांच्या मूर्ती तयार होत असतात, त्यांना कलरिंग करतात, त्या ठिकाणी पूजाला फोटोशूट करायचं होतं. तर थोडंसं लांब होतं. आम्ही आता एका ठिकाणी आलो आहे वीटभट्टीवर. तर सिन्नरमध्ये ना ह्या एरियाला वीटभट्टी म्हणतात. इथे ना बऱ्याच ठिकाणी असे गणपती बाप्पांच्या मूर्ती तयार केल्या जातात, तर तिथेच तिला फोटोशूट करायचं होतं. आता सध्या आहे ना शॉर्टचा जमाना आहे, प्रत्येकजण आहे ना असं काही सणवार असो, फंक्शन असो, 2-3 दिवस आधीच आहे ना व्हिडिओ काढतात आणि रील टाकतात शॉर्टवरती. तर पूजालाही रील बनवायची होती आणि गणपती बाप्पासोबत तिला शूट करायचं होतं, कारण आता 10 दिवसावरती गणपती बाप्पा आले आणि तिला सुट्टी घ्यायची होती एक दिवसाची, त्यामुळे मग तिने आज सुट्टी घेतली आणि मस्त मेकअप केला आहे, नऊवारी घातली आहे माझ्या साडीची आणि छान आता इथे गणपती बाप्पांसोबत ती व्हिडिओ बनवते आणि फोटोग्राफर जसं सांगेल ना तसं ती करते. तर गणपती बाप्पांच्या आहे ना व्हाईट मूर्ती आहे POPच्या, तर त्यांना फक्त ती ब्रशने असं कलर देत आहे ना अशी ॲक्शन करते फक्त.
रेडी, गो. काही येतंय की नाही त्याच्यातून? जोरात दाब चल.
जोरात दाब.
थांबा, थांब, थांब, थांब.
हा हा आला पाय.
मागे घे, मागे घे.
मागे मागे.
मागे मागे हात, मागे घे हात थोडासा. पूजा, फ्लो दिसला पाहिजे. Ready, 3, 2, 1, go, action. हा, बस, परफेक्ट. थांब, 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 थांब. हा, एकदा फक्त थोडस क्लोज आहे. माझ्याकडे मार, माझ्याकडे असं बाहेर मार तिकडं.
मूर्ती.
ए, मार मार ए.
आम्ही फोटोशूट करण्यासाठी मयूर आर्ट्समध्ये आलो, जिथे बाप्पांच्या मूर्ती बनवल्या जातात. त्यानंतर पूजाला आहे ना मोरपीस घेऊन फोटोशूट करायचं होतं. मग आम्ही फोटो स्टुडिओमध्ये आलो आणि हे फोटोग्राफर पण आमच्या ओळखीचेच आहे, शुभम साबळे. तर त्यांनी पूजाचं गुढीपाडव्याचं पण फोटोशूट केलं होतं. डोळ्याचं डेकोरेशन, बड्डेचं डेकोरेशन सर्व काही करतात ते, प्री वेडिंग करतात. त्यांचं स्वतःचं हे शॉप आहे. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या व्हिडिओसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.